आज आषाढी एकादशी निमित्त एक पांडुरंगाचं गीत सादर करतो की खरोखर आपल्याला या नामाची खूप गोडी पाहिजे. भवसागर तरून जाण्यासाठी विठ्ठल नामाची गोडी अवश्य पाहिजे. विठ्ठल नामाची लागू दे गोडी, भवसागराची तुटली बेडी. विठ्ठल नामाची लागू दे गोडी, भवसागर सागराची बेडी तोडी. मायाचा बाजार भरला सारा, जीवन भर हाच पसारा. मायाचा बाजार भरला सारा, जीवन भर हाच पसारा. विठ्ठल चरणी हात मी जोडी, भवसागराची तुटली बेडी. विठ्ठल नामाची लागू दे गोडी, भवसागराची तुटली बेडी. माये बाप विठ्ठल रखुमाई, सांभाळती ठाई ठाई. माये बाप विठ्ठल रखुमाई, सांभाळती ठाई ठाई. माये बाप मजला चिठी झाली, भवसागराची तुटली बेडी. विठ्ठल नामाची लागू दे गोडी, भवसागराची तुटली बेडी. विठ्ठलाच्या ध्यानी सदावार करी, मानव जन्माचे सार्थक करी. विठ्ठलाच्या ध्यानी सदावार करी, मानव जन्माचे सार्थक करी. विठ्ठल नाम हे मुखी घडोघडी, भवसागराची तुटली बेडी. विठ्ठल नामाची लागू दे गोडी, भवसागराची तुटली बेडी. या जीवनाचं सार्थक व्हावं, या भक्तीत आपण न्हावं. या मानव जन्माचं कल्याण करण्यासाठी भक्ती एक असा मार्ग आहे. हा भवसागर तरून जाण्यासाठी, आपल्या जीवाचा उद्धार होण्यासाठी भगवंताच्या पायाची गोडी आणि मिठी झाली पाहिजे. या जीवनात सार्थक व्हावं, या भक्तीत आपण न्हावं. या जीवनाचं सार्थक व्हावं या भक्तीत आपण नाव मुगदल विठूच्या, मुगदल विठूच्या पायाची जोडी भवसागराची तुटली बेडी. मुगदल विठूच्या पायाची गोडी भवसागराची तुटली बेडी. विठ्ठल नामाची लागू दे गोडी, भवसागराची तुटली बेडी.